नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. महत्वाची बातमी पाहूया. माझ्यासोबत लग्न कर नाहीतर जीवाने ठार मारण्याची धमकी परिचारिकेला दिल्याची घटना कोतवाली ठाण्याअंतर्गत एका खासगी रुग्णालयात घडली आहे. या घटनेत कोतवाली पोलिसांनी परिचारिकेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलाय. अमन रवराडे असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. पीडित युवतीची एक वर्षापूर्वी इरविन रुग्णालयात अमनसोबत ओळख झाली होती आणि त्यानंतर त्यांनी युवतीचा मोबाईल नंबर मिळवला आणि तिला फोन करून लग्नाची मागणी सुद्धा घातली. परंतु पीडितांनी त्याला ओळखण्यास नकार दिला आणि तसेच लग्नात नकार देत फोन कट केला. त्यानंतर अमन 14 जानेवारी रोजी दारूच्या नशेत पीडित ज्या रुग्णालयात जाऊन कुठे आहे असे कर्मचाऱ्यांना विचारले आणि तेव्हा संबंधित कर्मचाऱ्यांनी इथे ते काम करत नाही म्हणून सांगितले. त्यामुळे तो परत निघून गेला. परंतु 10 मिनिटांनी परत रुग्णालयात आल्यानंतर कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत जबरदस्तीने डॉक्टरच्या कॅबिनमध्ये घुसून डॉक्टरला धक्काबुक्की केली आणि पीडितेचा हात पकडून तिला बाहेर आणले. तू आज माझ्यासोबत लग्न कर नाहीतर तुला जीवाने ठार मारतो अशी धमकी सुद्धा दिली आणि परंतु कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन त्याला अडवले. यावेळी पीडिता स्वतःचा जीव वाचवीत रडत होती. हे पाहताच अमन तिथून पळून गेला आणि त्यानंतर पीडितेने कोतवाली ठाण्यात धाव घेतली.